ओपनचा पुढचा 5, 6, 7, 8, 9, 10 बैलगाडी मालक गाड्या.
अरे संख्या इकडे चल. येतो गुच्छी.
ते जमा होऊन सगळे बाजू
इकडून जाऊ.
हा गाड्या आणा बैलगाडी मालकानी. आणि आदतचा 8 1ला राजू पाटील मोहिते वेगाव पैठण.
चल.
आदतचा क्रमांक 8 तास क्रमांक 2 सुनील भाऊ तारा ग्रुप मथुरा.
या बाई, रॅम्बो.
51 51.
रॅम्बोन कोणता आहे ह्यो?
आदतचा क्रमांक 8 3.
अय संख्या रॅम्बो ने होय.
किशोर भोसले दुर्गा बँकचा प्रधान. आदतचा क्रमांक 8 तास क्रमांक 4 तुळजावाडी प्रसन्न अभि गोपाळे.
कुठलं आहे? 51 51.
आदतचा क्रमांक 8 तास क्रमांक 5 अनंता शेठ प्रल्हाद शेठ धोंदलगाव वैजापूर. आदतचा क्रमांक 8 तास क्रमांक 6 जय शारदनाथ बैलगाडा संघटना शिर्डी सापुरे. आदतचा क्रमांक 8 तास क्रमांक 7 तलवार ग्रुप मुक्तार पठार तुर्का 7. 2 मिनिटं निघालो. मैदानी जमना. आदाचा क्रमांक 8
संख्या अय संख्या कावट्यात बैल आला बाय मोरा कावट.
निकाल. तास क्रमांक 2 मधून पालगाडी जय बद्रा प्रसन्न मुंग्या
विनोद बोरुडे यांना मी विनंती करतो की स्वराज राऊत आणि विनोद बोरुडे.
आणा चला ओपनचे बैलगाडी मालक 5, 6, 7, 8, 9 आणि 10 पुढचे 6 फेरे ओपनचे खाली निघालेले आहेत बैलगाडी मालक गाड्या आणा.
टायमिंग निघून गेले गाडी बा.
आदाचे पुढचे 6 फेरे खाली निघाले गाडी मालक गाड्या आणा. 5, 6, 7, 8, 9 आणि 10 खाली निघालाय. आदाचा 8 पुन्हा एकदा एका एकला राजू पाटील मोहिते वायगाव पैठण. 2 ला सुनील भाऊ सराफ सारा ग्रुप मथुरा. 2 ला 3 ला किशोर मिंदा भोसले कॅप्टन आणि प्रधान्य.
एक पाट आहे का?
4 ला तुळजावाडी प्रसन्न अभि गोपाळे.
मागली पाटी आहे ना?
आठ आठ पाटे.
5ला अनंता शेठ प्रल्हाद शेठ धोंदलगाव वैजापूर. 6ला जय शांतुरा वेगळा संघटना शिर्डी साकुरी. एका मालकाच्या दोन गाड्या आहेत, दोघ जण आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आमची गाडी लागोपाठ लागलेली आहे, काय करायचं, खाल्ली गाड्या लगेच सुटताय, त्यांची चिठ्ठी काढायची का? दोन काय करायचं?
नंबर माहित राहते काही नाही.
नाही उठावा टोके टोके टोके.
हा बारीक यायला पाहिजे, आदत आदत मध्ये यायला पाहिजे आपली नाही.
आपण थोडं आहे ना, थोडं अजून लवकर यावं लागत होत.
का बर?
अरे आदत सगळे आधीच होऊन गेली. ती आदत आहे.
आदतचा डबा 2 मिनिटं इकडे आणा का? आदतचा डबा नवना तयार कर. आदतचा डबा आणा एक 2 मिनिटं.
ही आदत आहे का?
2 मिनिटं डबा आणा आदतचा. एक मिनिट आणा, एक मिनिट, एक मिनिट.
पण
एक चिठ्ठी काढायची, घेऊन जा परत.
मग चाळीसगाव केस.
अंबारनेरकरांची गाडी खाली. पवार ग्रुप मुक्तार पठाण
टोकन घ्यावं लागत होतं.
आणि 8ला अख्तर पठाण बोलेगाव टायगर ग्रुप.
खाली जायचं असं. मग
हा या मैदानाचा आदतचा क्रमांक 8.
आपला नंबर
7 नंबरला आहे काय नाही होतो.
पुढील ओपनचे टोकन काढण्या अशोकराव घाटे पाटील यांना विनंती करतो.
बैल झालं तो व्हिडिओ कॉल कर का इंस्टा मग लाईव्ह चालू आहे तो, याला इंस्टा नाही तो, याला चालू आहे युट्यूबला. हा युट्यूब.
आदतचा डबा आणावं इकडे 2 मिनिटं चला. पलीकडे डबा पडदिशी आणावं इकडे. डबा आणा पडदिशी 2 मिनिटं इकडं.
आदत वेगळे आणि बाकीचे वेगळे असे असं आदत कारण भले भले बैल ते आदत आहे का?
शरद शरद वैरागर,
आदत सगळे.
Security guard, security guard, हे मधल्या गाड्या काढा बाहेर.
Sharad Vairagar आदतचा डबा द्या इकडं.
मधले लोक हाका बरं.
शरद वैरागर आदतचा डबा द्या इकडं.
सेक्युरिटी गार्ड, लोक बाहेर गाड्या गाड्यामध्ये जाऊ नका.
8 नंबर पाठी बघ काय बैल सुटायची आपण इथं गुतवायचं.
एमटी ट्रॅकनी चला.
दिसलं ना आपल्याला.
गाड्या सोडणारे घालून मधल्या गाड्या साईडला घ्या. गाड्या सोडताय घालून.
शरद वैरागर
झेंडा पंच, गाड्या सोडा पाटा पाट्या चला. सिक्युरिटी गार्ड साईडला व्हायचंय, माग माग लवकर.
हा पुढचे 6 फेरे खाली गेलेले आहेत. बाजार वाजवला जातोय. आपली 7 मिनिटं संपलेली आहेत. राखीव तासने जाऊ द्या.
किती?
गेले.
या.
आपला पाय ना, आपलं काय ना.
सेक्युरिटी गार्ड थोडे टाईट करा, घ्या सगळे बाहेर.
अहो, आमच्या तिकडं आता बोललं जात नाही, सांगून कोण ऐकत नाही. आसराशिवाय माणूस बाहेर येत. दोन दोन आसूड हातात घ्या आणि पायाना पाया वर उठू द्या, तेव्हाशिवाय बैलगाडी मालक छाती बाहेर येणार नाहीत. मागून सुद्धा तेज, पुढनं सुद्धा तेज दिसणार आहे.